बरेच वेळेस मात्र शहरी भागामध्ये गॅसवरच अनेक गोष्टी भाजल्या जातात. मग ते पापड असू द्या किंवा भरतासाठी वांगी असू द्या किंवा बाजरीच्या भाकरी असू द्या, हे गॅसवर भाजले जातात. परंतु गॅसवर भाजलेलं जर एखादं गोष्ट असेल ते खाल्ल्यानंतर मात्र आपल्याला घशाचा किंवा आतड्याचा कॅन्सर होऊ शकतो, अशी धक्कादायक माहिती आता समोर येत आहे. कारण की महिला जास्त करून स्वीट कॉर्न जे कणसं असतील किंवा पापडा असतील किंवा वांगी असतील किंवा काही बटाटे असतील, हे मात्र डायरेक्ट गॅसवर भाजत असतात. मात्र हे भाजून खाल्ल्यानं आपल्याला घशाचा कॅन्सर होऊ शकतो. कारण की गॅसमध्ये, घरगुती गॅसमध्ये असे काही लिक्विड्स असतात, ते आपल्या शरीराला मात्र अतिशय हानिकारक असतात आणि ते मात्र आपण एखादी गोष्ट भाजल्यानंतर आपल्या पोटात गेल्यानंतर ह्या सर्व गोष्टीचा मात्र इफेक्ट होतो. त्यामुळे घरातील गॅसवर मात्र शक्यतो अशा गोष्टी भाजू नयेत.